Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे जे आहे माझ्या मुलाच्या कॉलेजचे, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजचे जे मित्र मैत्रिणी होते ते आलेले आहेत. तर हे बऱ्याच दिवसाने आलेले आहेत सगळे मित्र मैत्रिणी.
दोन दोन डॉल. कशा आहेत?
मस्त.
हा?
तुम्ही कशा आहात?
तू कशी आहे सांग. बारीक झाली ग.
एकदम मस्त.
पण छान आहे आता, आता छान आहे.
अच्छा, छान दिसते ना?
का आधी छान नव्हती?
मी जाड झाली बोलू नका प्लीज. आधी छान नव्हती.
नाही, तू आहे तशीच आहे.
बारीक झाली.
नाही ग, तब्येतीची काळजी घेत जा.
तर ते बऱ्याच दिवसांनी आल्यानंतर त्या ती मला भेटायला येणारच होती, म्हणजे आम्हीच जाणार होतो, पण तिचं इकडे तिकडे जाणं होतं सगळ्या रिलेटिव्जला वगैरे भेटायला. तर मग तिला संडेला आम्हीच बोलवलेलं की तूच ये बाबा, तुझ्या आवडीचं काहीतरी सांग, ते बनवते. तर ती बोलली आप्पेच बनवा. आणि मिसळपाव पण खायची होती, पण थोडी तिची तब्येत जरा नरम गरम होती. तिकडचं क्लायमेट तिकडचं क्लायमेट थोडंसं चेंज झाल्यानंतर तब्येत खराबच होते. त्यानंतर मग मी बनवलेच होते आप्पे, तिला खूप आवडतात. तिला म्हणजे काही सगळ्यांनाच आवडतात, कॉलेजचे हे जे मित्र आहे, मित्र मैत्रिणी आहे त्यांना सगळ्यांना. त्यानंतर त्यांचं खाऊन झाल्यावर मग मी गेली होती दुसऱ्या दिवशी कैऱ्या आणायला. आणि इथे कैरे आणून मग लोणचं टाकायची तयारी होती. क कैऱ्या आम्ही घरीच फोडल्या, माझ्याकडे आहे कैरी फोडणी. तर ते ना खूप मोठ्या मोठ्या फोडी करतात, तर तेवढं नाही आवडत मला, म्हणून मग मी घरीच करते. इथे शोप घेतलेली आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे, काही लसूण मी ना बारीक करून घेतलेला आहे आणि काही अख्खा टाकणार आहे. मेथी भाजून घेतली आहे, थोडेसे लवंग मिरे ते पण भाजून घेतले. हे सगळे ग्राइंड करून घेईल मी मिक्सरला, धने वगैरे सगळं आणि तिखट मीठ वगैरे. तो व्हिडिओची क्लिप कुठे गेली मला तेच कळत नाही आहे. मी टोटली व्हिडिओ बनवला होता लोणच्याचा, पण एवढाच झाला. इथे मी क कैऱ्यांच्या ज्या बिया आतल्या निघतात त्या मी उकळून घेणार आहे, त्या पण खूप छान लागतात सुकल्यानंतर. मीठ टाकून चार पाच सिट्या केलेल्या आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा मैत्रिणीचा फोन आलेला, कैऱ्या फोडत होती तेव्हाच, की पी मूवी बघायला चलतात का, मराठी मूवी आहे. तर माझं काय राहिलं होतं काय माहीत, पुन्हा आलेली मी घ्यायला. त्यानंतर आम्ही बोलवली कॅब, तर चारच मैत्रिणी होता आणि पनवेललाच जायचं होतं जवळपासच. मग आम्ही कॅबच बुक केलेली. तर मैत्रिणी आम्ही जातो आहे मराठी मूवी बघायला, तर ओरियन मॉलमध्ये पनवेलला. त्यानंतर खूप दिवसांनी आम्ही म्हणजे प्लॅन करतच होतो खूप दिवसाचा की जायचं म्हणून मूवी बघायला, पण तो मुहूर्त आता निघाला, कारण कुणाची कुणाची काही ना काही कामं असतातच. तर फायनली विचारल्यानंतर लगेच तयार झालो.
तर निघालेलो आहे मूवी बघायला आणि पोहोचलो आहे मॉलमध्ये. तर आधी थोडंसं फिराय फिरायचं होतं, पण आम्ही कसं वेळेवरच गेलो घरून. द- अडीचचा शो होता, तर आम्ही पावणे दोनलाच निघालो. तर तिकीट ऑनलाईन केलेलीच होती ऑलरेडी पहिलेच. तर गेल्यानंतर थोडंसं म्हणजे गर्दी कमी होती खूप, कारण आम्ही ऑड दिवशी गेलेली गेलेलो सगळे. तर संडेला सॅटर्डेला खूप गर्दी असते. तर आम्ही बुधवारला गेलेलो, तर घरूनच तर जेवण वगैरे करून निघालो आणि गेल्या गेल्या डायरेक्ट थिएटरला. तर काय दीड दोन तास दीड तासाचाच मूवी असेल, तर चारपर्यंत संपला. त्यानंतर इथे फोटो सेशन चालू आहे. अजून थोडंसं स्क्री चालू व्हायला टाईम होता म्हणून बाहेर फोटो वगैरे काढले, जे पोस्टर लावले होतं पिक्चर जे आम्हाला बघायचं होतं त्याचं. त्यानंतर चला आतमध्ये, तर शूट तर करणं बनतंच आपलं, तर थोडे फोटो काढले आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवले. त्यानंतर आम्ही मूवी संपल्यानंतर लगेचच थोडंसं म्हणजे बाहेर खायला गेलेलो थोडंफार आणि मग घरी आलो. नंतर संध्याकाळच झाली होती आम्हाला सात साडेसात. पुन्हा आम्ही रिटर्न कॅब करूनच आलेलो. आणि काहींनी वडापाव घेतलेला, काहींनी समोसा, काय कचोरी, नंतर पाणीपुरी पण खाल्ली, आवडीच्या वस्तू खाल्लेल्या. तर मूवी जी होती ठीकठाक होती. म्हणजे एक तो हिंदी पिक्चर आहे आपला भूल भुलैया, त्यासारखं थोडंसं मानसिक तिला जे असतं ते दाखवलेलं आहे हलकंसं. पहिले तर काहीच समजलं नाही पिक्चर, सुरुवातीला खूप बोर वाटला, पण इंटरव्हलनंतर थोडा थोडा समजला. तर चला आता मूवी बघून घेऊया मस्तपैकी आणि मूवी झाल्यानंतर खायला जाऊया. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करा. तर चला मूवी बघून घेऊया. असं थोडंसं असं वाटलं होतं की हॉरर मूवी आहे, पण तसं काहीच नाही आहे. ते ॲक्च्युली तिचे जे विचार आहेत त्याच्यामध्ये ती गुंतलेली असते. जसं की आपण तुम्ही भूलभुलैया पिक्चर बघितलाच असेल, अक्षय कुमार विद्या बालनचा, थोडीफार सेम स्टोरी तशीच आहे. तर त्यानंतर आम्ही खायला गेलो, मग खाऊन पुन्हा घरी. चला तर इथं मूवी संपल्यानंतर आम्ही बाटाच्या शोरूममध्ये घुसलो आणि घेतलं तर काही नाही, पण बघितलं फक्त, थोडं महागच होतं. वो कचौरी को ऐसा काट के देंगे ना, पीस करके दो, फिर बाद में मसाला डालो. हम्म अरे तुम्ही घ्या ना पहिले.
नाईन्टी एट झाले हा.
या
शंभर झाले म्हणजे.
करा टेस्ट. आहे का बरे.